ऐतिहासिक आणि बहुप्रतीक्षित वाघनख्यांचं प्रदर्शन आज शाहूनगरी kolhapurat पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झालं. लंडनच्या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयातून तीन वर्षांसाठी महाराष्ट्रात आणलेल्या या वाघनख्यांमुळे मराठा इतिहासप्रेमींसाठी हा सोहळा पर्वणी ठरणार आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये हे प्रदर्शन उद्यापासून सुरू होऊन चार मे पर्यंत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. वाघनख्या आणि शिवशस्त्र शौर्यगाथा या शीर्षकाखाली मराठाकालीन शस्त्रसंपदेचे वैभव या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहे. सातारा, नागपूरनंतर आता कोल्हापूरकरांना ह्या ऐतिहासिक प्रदर्शनाची मेजवानी मिळते. प्रदर्शनादरम्यान परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून नागरिकांनी शिस्त आणि संयम राखावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. वाघनख्यांच्या या ऐतिहासिक आगमनामुळे शाहूनगरी पुन्हा एकदा मराठा वैभवाच्या स्मृतींनी उजळून निघाली आहे.